अगदी विना मातीचा कमी पाण्यामध्ये फक्त आठ दिवसात घरच्या घरी मक्यापासून कसदार हिरवा चारा कसा तयार करण्याचा त्याची पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही, हा पूर्णपणे ट्रे आहे मक्याचा आणि चोवीस तासापूर्वी याच्यामध्ये आपण मका ठेवलेली. चोवीस तास तुम्ही या पाण्यामध्ये मका ठेवायची आणि अत्यंत स्वच्छपणे या ठिकाणी ते धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा चोवीस तास अशा प्रकारे गोणपाटामध्ये तुम्ही ठेवायची. का ठेवायची तर त्याला अंकुर आले पाहिजे. आणि इथं तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे अंकुर चोवीस तासानंतर या मकाला आलेले आहेत. अंकुर आल्याच्या नंतर ती पूर्णपणे मका तुम्ही अशा प्रकारे एका छोट्याशा ट्रेमध्ये पसरवायची, जी की आता इथं पाहू शकतात की तुम्ही ही तिसऱ्या दिवसाची मका आहे. साधारणपणे तीन ट्रे पलीकडे ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये ही तीन दिवसाची मका आहे, ही चौथ्या दिवसाची आहे, ही पाचव्या दिवसाची आहे. अशा प्रकारे आठ दिवसात हिरवा चारा या ठिकाणी तयार होणार आहे. आणि माझ्या पाठीमागं पाहू शकतात की तुम्ही अत्यंत हा छोटा सेटअप आहे आणि फक्त आठ दिवसात अशा प्रकारचा चारा या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि तुम्हाला मी जसं सांगितलं की कमी पाण्यामध्ये, तर पाठीमागं त्यांनी तो पाण्याचा सेटअप केलेला आहे. या ठिकाणी हे फॉगर लावलेले आहेत. अत्यंत म्हणजे एका बकेटमध्ये दिवसभरामध्ये अशा प्रकारचा चारा तयार होऊ शकतो. आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे अगदी शेळ्या असतील, कोंबड्या असतील किंवा इतर गाया असतील, बैल असतील, त्यांना खुराक म्हणून तुम्ही अशा प्रकारचा चारा देऊ शकता. बरेचसे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असे काही प्रश्न असतील की आमच्याकडे भरपूर साऱ्या प्रमाणात जमीन आहे, मग याची काय आवश्यकता आहे? तर याची जी मूळ संकल्पना आहे हायड्रोपोनिकची, की अगदी तुम्हाला कमी पाण्यामध्ये जो दुष्काळी भाग आहे महाराष्ट्राचा आपला पूर्णपणे पसरलेला आहे, जिथे पिण्यासाठी पाणी नाही तिथे तुम्ही हिरवा चारा कुठून आणणार आहे, त्यासाठी या संकल्पनेचा जन्म झालेला आहे.